समुद्र म्हटलं की कोकण. कोकणातील सुंदर समुद्र किनारे नेहमीच पर्यटकांना आकर्षित करत असतात. मात्र महाराष्ट्रात एक असं प्रेक्षणीय स्थळ आहे की जिथे समुद्र नाही, पण येथे फिरताना चौपाटीवर फिरल्याचा आनंद येत असतो. हे ठिकाण म्हणजे कोल्हापूरचा रंकाळा तलाव. नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण कोल्हापूरमधील रंकाळा तलाव याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. रंकाळा तलाव हे कोल्हापुरातील पर्यटकांचे आवडते प्रेक्षणीय स्थळ आहे. महालक्ष्मी मंदिरानंतर रंकाळा तलाव कोल्हापूर शहरात दुसऱ्या क्रमांकाचे प्रसिद्ध ठिकाण आहे. रंकाळा तलाव हे रंकाळा चौपाटी म्हणून देखील प्रसिद्ध आहे. रंकाळा तलाव महालक्ष्मी मंदिरापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर आहे. हा तलाव कोल्हापूर शहराच्या मध्यभागी आहे. या तलावात राजघाट व मराठा घाट या दोन घाटातून पाणी येते. रंकाळा तलावाच्या जागी पूर्वी एक भली मोठी दगडाची खाण होती. या खाणीतूनच महालक्ष्मी मंदिरासाठी दगड आणण्यात आले. राजा गंडरादित्य याने महालक्ष्मी मंदिरासह तीनशे साठ जैन मंदिरे बांधली. त्यासाठी या खाणीतूनच दगड आणण्यात आले होते. देवीच्या वरदानाने हा तलाव निर्माण झाला अशी देखील आख्यायिका आहे. इसवी सन आठशे ते नऊशेच्या कालावधीत येथे मोठे भूकंप झाले. या भूकंपामुळे भूगर्भातील पाणी वाहू लागले. या पाण्यामुळेच येथे मोठा तलाव निर्माण झाला असे स्थानिक सांगतात. रंकाळा तलावाचे विकास काम राजा शाहू महाराज यांनी केले. रंकाळा तलाव अडीच मैलांवर पसरलेला असून त्याची मध्यभागी खोली ही जवळपास पस्तीस फूट इतकी आहे. रंकाळा तलावाचे अतिशय सुंदर असे सुशोभीकरण करण्यात आले आहे. तलावाभोवती नारळाची झाडे आहेत, जी तलावाच्या सौंदर्यात आणखी भर घालतात. तलावाभोवती चौपाटीसारखी सुंदर तटबंदी करण्यात आली आहे. येथे बसून पर्यटक निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटतात. बोटिंग तसेच तलावाच्या किनाऱ्यावर असलेल्या खाद्यपदार्थांच्या विविध स्टॉल्समुळे येथे फिरताना पर्यटकांना चौपाटीवर फेरफटका मारल्याचा फील येतो. जर आपल्याला या ठिकाणाला भेट द्यायची असेल तर जवळचे रेल्वे स्थानक हे कोल्हापूर आहे. कोल्हापूर मध्यवर्ती बस स्थानकातून रंकाळा तलावापर्यंत जाण्यासाठी एस टी बस सुविधा देखील उपलब्ध आहे. खाजगी वाहनाने देखील या ठिकाणी आपण जाऊ शकता. महालक्ष्मी देवीचे दर्शन घेऊन तुम्ही रंकाळा तलावाला भेट देऊ शकता. एक दिवसाच्या पिकनिकसाठी हा बेस्ट प्लॅन ठरू शकतो.
तर मित्रांनो, कोल्हापूरमधील रंकाळा तलाव याविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मनोरंजक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.